समाजवादी पार्टी धुळेतर्फे माननीय जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा रुग्णालय धुळे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की जिल्ह्यात क्षयरोग रुग्णांची फार मोठ्या प्रमाणात गैरसोय करून त्यांची पिळवणूक केली जात आहे. जिल्ह्यात क्षयरोग आंतररुग्ण कक्ष असून तेथे दोन वैद्यकीय अधिकारी यांची जागा आहे. त्यात एक जागा भरलेली असून एक जागा रिक्त आहे. तसेच एक जिल्हा क्षयरोग अधिकारी आहे. अधिपरिचारिका, कक्षसेवक व सफाईगार यांच्या सर्व पस्तीस ते चाळीस जागा भरलेल्या असून सुद्धा आंतररुग्ण विभाग बंद आहे. जिल्हा रुग्णालय येथे क्षयरोग रुग्णांसाठी वॉर्ड तयार असून ते कार्यरत नाही. जिल्हा रुग्णालयात C B N A A T व एक्स रे मशीन उपलब्ध असून तरी देखील आंतररुग्ण विभाग बंद का? प्रशासन क्षयरोग रुग्णांचा जीव धोक्यात टाकत आहे. सदर बाब ही अत्यंत बेजबाबदारपणाची असून क्षयरोग रुग्णांवर अन्याय करून त्यांची पिळवणूक होत आहे. तरी क्षयरोग आंतररुग्ण कक्ष त्वरित सुरू करून रुग्णांना क्षयरोग मुक्त करावे. आपण एका महिन्यात सदर कक्ष सुरू करावे, अन्यथा समाजवादी पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा आशयाचं निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि या निवेदनावर अमीन पटेल, माननीय अध्यक्ष, अखिल अन्सारी, इनाम सिद्दीक, अखिल शाह, आलमगीर गुलाम कुरेशी, सादिक अन्सारी, नाझीम शेख, इस्लाम अन्सारी, इरफान मणियार, सईद अन्सारी, शकील हवाई जहाज, सलीम जंगल, मेहबूब बेग, मुस्तफा अन्सारी, इरफान शाह, आसिफ अन्सारी, वकील अन्सारी, इक्बाल अहमद, अजीज अन्सारी, कुर्बान अन्सारी, आरिफ अन्सारी आदींच्या सह्या आहेत.